कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. हे जे माझे झाड दिसत आहेत हे सागाचे आहे. हे बघा सागाचे झाड. आता हे सागाचं झाड आहे, ह्याला किती फाटे आहेत पहा. आता हे एवढे फाटे या ठिकाणी ठेवायचे नाहीत, हे काढून टाकायचे हे एवढे फाटे. आणि हे जर नाही काढले हे असंच या ठिकाणी गुच्छ होतो. हे अशा पद्धतीने हे काढून टाकायचे. आता हे असे हे का हे काढून टाकले, हे बाजूला सगळे. म्हणून हे जे आहे सागाचं झाड आहे, हे टिश्यू कल्चरचं सागाचं झाड आहे. आणि आता हे याची एकच सरळ वर जाणार. धन्यवाद.